स्थानिक गुन्हे शाखेने 4 एप्रिल 2025 रोजी अवैध दारूच्या वाहतूक विरोधात मोठी कारवाई केली. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहादा येथून खापरकडे एक तीन चाकी मालवाहू ॲपे रिक्षा क्रमांक MH 15 CK 1539 मध्ये विदेशी दारूची अवैध वाहतूक होणार होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अक्कलकुवा हद्दीत तळोदा अक्कलकुवा रोडवरील वाण्या विहीर गावाजवळ तैनात झाले. सुरक्षेच्या दृष्टीने रिक्षा थांबवली असता चालक अमर फुलसिंग वळवी, वय 40, याने रिक्षात दारू असल्याचे कबूल केले. तपासणीवर रिक्षात ब्लू व्हिस्कीच्या बाटल्या सापडल्या, ज्याची कोणतीही परवानगी नसल्याचे त्याने सांगितले. आरोपींनी विक्रीसाठी रिक्षेत दारू आणल्याचे उघडकीस झाले. एकूण 10,62,000 रुपये किमतीचा देशी विदेशी दारू आणि वाहन जप्त करण्यात आले. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईत police head constable Dadabhai Masul, Mahendra Nagrale, police Naik Mohan Dhamdhere आणि पोलीस कॉन्स्टेबल दीपक न्हावी यांचा सहभाग होता. अक्कलकुवा पोलीस ठाण्यात महादारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नंदुरबार.